राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या मोठ्या ठळक बातम्या. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काय अर्थसहाय्य पाच हजार रुपये हे प्रदान करण्यात येत होतं, त्या संदर्भामध्ये आता ज्या शेतकऱ्यांना पोर्टलवर नोंद नसलेल्या शेतकऱ्यांनाही मिळणार आता अर्थसहाय्य. माहिती संकलित उपेक्षित जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना, चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामामध्ये सातबारावर नोंद नसून पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांची नोंद आहे, खातेदार व वनपट्टाधारक खातेदार तसेच चंद्रपूर जिल्ह्याच्या जिवती तालुक्यातील नॉन डिजिटाईज गावातील खातेदारांना अर्थसहाय्य लाभ हा मिळाला नव्हता. अशा नोंद नसलेल्या माहिती संकलित करून त्यांना अर्थसहाय्य देण्याची कार्यपद्धती शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये आता विभागीय कृषी सहसंचालक, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकाऱ्यांना मंगळवारी पत्रानुसार करण्यात आलेले आहे की ई पीक पाहणी यादीमध्ये शेतकऱ्यांचे ज्या शेतकऱ्यांचे नाव नाही परंतु त्यांच्या ऑनलाईन सातबाऱ्याच्या उतारावर खरीपामध्ये कापूस आणि सोयाबीन या पिकाची ज्या शेतकऱ्यांनी नोंद आहे पण अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य दिले जाणार आहे. या संबंधित गावातील खाते क्रमांक निहाय खातेदारांना संपूर्ण नाव, कापूस व सोयाबीन पिकाखालील पेरणी झालेले क्षेत्र संकलित करून संबंधित तलाठ्यांना गावचे कृषी सहाय्यकांना स्वाक्षरी करून द्यावे. या यादीसोबतच संबंधित तलाठ्याने प्रमाणित केलेल्या ऑनलाईन सातबाराचा उतारा देखील सोबत जोडून द्यावा, तेव्हाच कुठंतरी शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य ते त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून द्या, सरसकट भरपाई द्या, अशी मागणी बीड जिल्ह्यातील शेतकरी करत आहे. सात हजार शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी, एक डिसेंबरपासून प्रारंभ, आठ हजार सातशे सत्याऐंशी हे हे पिका पिकांचा समावेश. सातबारा कागदावर ई पीकमध्ये नोंद अनिवार्य, शेतकरी अडचणीत, धान पीक बोनसला शेतकरी मुकणार.